शेतकऱ्यांना देखील आता नोटाबंदीचा फटका बसू लागलाय. गाजर उत्पादक शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांकडून पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा मिळत असल्यानं शेतकऱ्यांच्या हातात शेवटी गाजरच म्हणण्याची वेळ आली आहे. बघूयात एस बी एन न्यूजचे विशेष प्रतिनिधी गणेश आवळे यांचा हा स्पेशल रिपोर्ट. गाजर म्हटलं की लहान मोठ्या थोरांचं आवडतं कंदमूळ, जो तो आवडीनं खातो. गतवर्षी याच गाजरानं शेतकऱ्यांना रडवलं होतं. तीन महिन्याचं पीक असल्यानं गाजराचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात झाल्यानं दर घसरला. एक एकरी पंचवीस हजार रुपये खर्च शेतकऱ्याला खर्च करावा लागतो. दर घसरल्यामुळे शेतकऱ्याला दहा हजारात फळ व्यापाऱ्याला द्यावा लागला. पण यावेळी मिरज व पूर्व भागात गाजराचं उत्पन्न चांगलं आलंय. एक एकरी गाजराच्या फळाला साठ ते ऐंशी हजाराला शेतकऱ्याला व्यापाऱ्याकडून मिळत आहेत. व्यापारी शेतातून मजुरांना गाजर काढून घेत आहे. काढलेली गाजरं मशीनवरती नेऊन धुतली जातात. पन्नास किलो गाजरं धुण्यासाठी तीस रुपये खर्च व्यापाऱ्याला पडतो आहे. व्यापाऱ्यालाही खर्च वजा नफा होतोय. पण गाजराला दर येऊनही शेतकरी उपेक्षित राहिलाय. पाचशे व हजारांच्या नोटा बंद झाल्यानं व्यापारी शेतकऱ्याला पाचशे व हजारांच्या नोटा देत आहेत. कीटकनाशकं खरेदी करण्यासाठी कृषी केंद्रांमध्ये गेल्यानंतर तिथं शेतकऱ्यांकडून हजार आणि पाचशे रुपयाच्या नोटा स्वीकारल्या जात नाही आहेत. ही मोठी अडचण निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांची बँक खाती सहकार बँकांमध्ये आहेत. राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खातीकडून त्यावर पैसे भरायचे की शेतात काम करायचा असा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलाय. शेवटी गाजराचं उत्पादन चांगलं येऊनही शेतकऱ्यांच्या हातात गाजर राहिल्याचे म्हण सारखी परिस्थिती निर्माण झाली आहे.
पैसे काढताना फक्त दोन हजार द्यायल्यामुळं आमच्याकडे क्रेडिट कार्ड नाही, त्यामुळं आम्हाला अडचणी यायला लागल्यात. आणि पंचवीस हजार शेतकऱ्यांना क्रेडिट नस कार्ड नसल्यामुळं आम्हाला पंचवीस कार्ड पंचवीस हजार काढता येत नाही आहे.
बरं, आणि
आणि औषधाला आमचा खर्च भागत नाही औषध पाण्याचा.
औषधाचा एकरी खर्च क किती येते?
औषधाचा एकरी तरी बी तसं औषध मारलं तर भारीतल्या औषधं महागडे असल्यामुळं एक दहा हजाराचं औषध लागतं एकरी.
तिथं नोटा घ्यायला आलेत का नाहीत हजार पाचशे?
तिथं नोटा घेत नाहीत, तिने म्हणतात तुमचं ओळखपत्र द्या आणि पाचशे हजार बंद केलं आहे असं वरनं तिने सांगतात आम्हाला.
पोत्याला बाईला ऐंशी रुपये, सत्तर रुपये पोतं ब बाईला आम्ही देतो आहे. परत एकराचा दर गाजराचा साठ साठ ते ऐंशी, साठ ते लाखापर्यंत एकरी आम्ही घेतो आहे. आणि गाडी ख ह्याला तीस रुपये देतो आहे. एका बाईला सत्तर रुपये प्रमाणे देतो आहे. मो मोकळं बारदान तीस रु पंधरा रुपयाला एक मिळते. आणि वाहतूक खर्च मशनीवर पोच करायला अडीचशे रुपये भाडं देतो आहे. तिथनं सत्तर रुपये प्रमाणे मार्केटला पोचूपर्यंत भाडं देतो आहे आम्ही.
दर कसा आहे आत्ता सध्या गाजराचा?
आता सध्या पंधरा ते वीस रुपये किलो आहे.
मग परवडतोय का काय काय सध्याची परिस्थिती काय काय?
आता सद सध्या लेवलाला परवडते. आता माल मापात आहे तरी ह्या लेवलानं दर असला तर शेतकऱ्याला परवडते की आणि व्यापारवाल्यासनी परवडते.
आता नाही, संक्रांतीपर्यंत दर चढ उतार होणार का कमी कसं होणार?
होणार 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 शंभर टक्के होणार, चढ उतार होणार की. संक्रांतीला आवक जास्त वाढली तर दर बी पडेल आणि आवक कमी असली तर एकदम वाढेल बी.